यानंतरची बातमी आहे विद्यार्थ्यांसंदर्भातली. आता गरीब विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण घेता येणार आहे. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी आता अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. शाळांमध्ये पहिल्यांदाच 114 डिजिटल क्लासरूम सुद्धा सज्ज झालेले आहेत. त्यामुळे आता गरीब विद्यार्थ्यांना सुद्धा आता या सगळ्याचा लाभ मिळणार आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शाळांमध्ये आता पहिल्यांदाच 114 डिजिटल क्लासरूम सुद्धा सज्ज करण्यात आला. नागपुरामध्ये विद्यार्थ्यांना आता डिजिटल क्लासरूमचा सुद्धा अनुभव घेता येणार आहे.
Nagpur महानगरपालिकेच्या 114 शाळेमध्ये येणाऱ्या शैक्षणिक सत्रात हे संपूर्ण शिक्षण दिले जाणार आहे. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी शिक्षिका आहेत. काय सांगाल, कशा प्रकारचं शिक्षण असणार आहे आणि या संदर्भात कशा प्रकारची नवीन पद्धत असणार आहे?
तर आता जे डिजिटल बोर्ड आहे त्याचा उपयोग मुलांना फार होणार आहे, कारण आता स्कूल म्हणजे शाळेमध्ये डस्टर आणि चॉकचा वापर होणारच नाही, सरळ आता डिजिटल बोर्डचा वापर होणार आहे. जसं वृत्त वगैरे आता मी गणित शिकवते, वृत्त वगैरे काढताना सर्कल काढताना चॉक आणि ते बरोबर कंपास वगैरे घ्यायला लागतं, स्लिप होत होतं, पण आता डायरेक्ट टूल्समध्ये जाऊन आम्हाला हे दिलं आहे डिजिटल बोर्डवर, त्याचे म्हणजे जसं पेन, इरेझर वगैरे सगळं दिलेलं आहे. तर आता टूल्समध्ये जाऊन ते 2-3 हे आहे, कंपास आहे, स्केलचा उपयोग आहे. तर स्केल मुलांना स्केल मागेल किंवा ते स्केलचा वापर न करता डायरेक्ट आता बोर्डवर काढता येणार आहे. आणि बोर्डचा कलर मुलांना आधी ब्लॅक दिसत होता, आता कलर पण चेंजेस म्हणजे आपल्या मनाने कोणताही घेता येते. तर अशा पद्धतीने मुलांना खूप म्हणजे फार उपयोग होईल त्याचा पुढच्या दृष्टीने डिजिटल बोर्डचा.
विविध रंगाने भरलेला असा हा बोर्ड असणार आहे आणि त्यामुळे बघितलं असेल तर मनपाच्या 1 ते 12वीच्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. डिजिटल क्लासरूम मध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनलसह कॅम्प्युटर लॅबची सुविधा सुद्धा करण्यात आली. त्यास आपण जर बघितलं असेल अशा प्रकारच्या नवीन पद्धती शैक्षणिक सत्रात येणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. 23 जून पासून खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांची शाळा सुरू होणार आहे आणि त्या अगोदर बघितलं असेल तर आता संपूर्ण जे शिक्षक आहेत ते सुद्धा आता सज्ज होताना आपल्याला दिसत आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, Nagpur.